नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि काउन्सिलिंग करण्याचा जो या व्हिडिओद्वारा माझा प्रयत्न चालू आहे, त्याला तुम्ही जे माझ्या रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे त्याच्यासाठी मी तुमचा खरोखर ऋणी आहे. त्यासाठी तुमचा मी धन्यवाद करतो. मित्रांनो, असेच माझ्या व्हिडिओवर प्रेम करा, असेच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की मी L-arginine powder जी आहे हे प्रत्येकाने प्रत्येका पेशंटला आम्ही कंझ्युम करण्यासाठी देतोच. कारण की RG flow म्हटलं की हे प्युअर L-arginine आहे, याच्यामध्ये फोलिक ॲसिड, त्याच्यानंतर झिंक असल्यामुळं आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमसाठी, आपल्या इंद्रियाच्या रक्तपुरवठा वाढवण्यासाठी, आपल्या रक्तवाहिन्यांची हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी, आपल्या हार्टची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी हे LRG flow हे खूप चांगलं बेनिफिशियल आपल्या सेक्शुअल लाईफमध्ये डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट खूपच बेनिफिशियल आहे. कारण की याच्यामुळं जे viagraसारखी औषधी काम करतात तेच नायट्रिक ऑक्साईड हे पण L-arginine सोडतं आणि त्यासाठी यांना नोबेल प्राईज मिळालेलं आहे. कारण नोबेल प्राईज विनर प्रॉडक्ट आहे हे तुम्ही केव्हाही विसरू नका. पण कुठेही जाऊन चीप क्वालिटीचं किंवा डुप्लिकेट L-arginine जर घेत असाल किंवा कॅप्सूल किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये घेत असाल तर मला वाटतं की तुम्हाला जितके बेनिफिट या सॅचेचे किंवा RG फ्लोचे भेटतील तितके तुम्हाला भेटणार नाही. मित्रांनो, आता RG flow तर मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, त्याचे बेनिफिट पण सांगत असतो, कसं घ्यायचं आहे ते पण तुम्हाला सांगत असतो. पण आज तुम्हाला मी एक म्हणजे तुम्हाला मिश्रण सांगणार आहे, मॉकटेल म्हणू. कारण की हे याच्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की हे RG फ्लोचं सॅचे जे आहे हे पूर्ण तुम्हाला एका ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे तुमचं ऑरेंज ज्यूससारखे ज्यूस झालेलं आहे, बरोबर आहे. पण आता तुम्हाला याच्याबरोबर L-arginine बरोबर तुम्हाला सगळ्या ड्रायफ्रूटचं पण तुमच्या बॉडीमध्ये काय काय बेनिफिट होतात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याचे पण बेनिफिट तुम्हाला चांगले भेटले पाहिजे. याचे बेनिफिट आणि ड्रायफ्रूटचे बेनिफिट हे डबल कॉम्बिनेशनचे बेनिफिट तुमच्या हार्टसाठी, तुमच्या सेक्च्युअल लाईफसाठी तुम्हाला चांगले झाले पाहिजे. त्यासाठी या काय करायचं आहे की जसे तुम्ही L-arginine हे पावडर बनवलं त्याच्यानंतर तुम्हाला 2 अक्रोड, 5 ते 6 बदाम, 5 ते 6 पिस्ता आणि 5 ते 6 काजू आपल्या खलबत्त्यामध्ये असं म्हणजे चांगलं पूर्ण त्याला असं कुटून घ्यायचं आहे आणि कुटल्यानंतर ते पूर्ण जे मिश्रण आहे याच्यामध्ये टाकून एक चमच्याने हलवून त्याला रोज तुम्हाला कंझ्युम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला L-arginineचे तर बेनिफिट भेटतीलच भेटतील, पण या ज्या ड्रायफ्रूटमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहेत, व्हिटॅमिन E आहेत, त्याच्यामुळं हार्मोन्स वाढतील, त्याच्यामध्ये झिंक आहे, त्याच्यामध्ये फोलिक ॲसिड आहे, याचे सगळ्यांचं बेनिफिट तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुमचं इरेक्शन प्रॉपर होण्यासाठी, तुमचं इजॅक्युलेशन डिले होण्यासाठी याचा बेनिफिट होऊ शकतो. म्हणून तुम्ही असं जर कंझ्युम केलं तर मला वाटतं हे मॉकटेल तुम्हाला चांगले रिझल्ट देतील. धन्यवाद मित्रांनो.